ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
फसवणूक प्रकरणी एडवोकेट एस एन मुदगल यांच्यासह अन्य जणांना अटकपूर्व जामीन.
इचलकरंजी येथील तमिळनाड मर्कंटाईल बँक येथील अधिकारी व त्या बँकेवरील पॅनेलवरील एडवोकेट एस एन मुदगल तसेच बँकेचे इतर कर्मचारी, व्हॅल्युएटर आणि निमनकर कुटुंबीय यांनी इचलकरंजी येथील एका मिळकतीवर तारण गहाणखत केलेले होते. त्या तारण गहाणखताच्या अनुसार 12 कोटी 18 लाख रुपये इतके तारण गहाण होते. परंतु त्यांच्या चुलत भावाने फिर्याद दिलेली होती की सदरची मिळकत ही त्यांची आहे. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. आम्ही एडवोकेट एस एन मुदगल यांच्यातर्फे अटकपूर्व जामीन दाखल केलेला होता. अटकपूर्व जामीनच्या सुनावणीवेळी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा दाखला दिला आणि त्यातील काही न्यायनिवाड्यांचा अभ्यास करून आमचा युक्तिवाद असा होता की वकिलाने कायदेशीर सल्ला देणे अथवा कायदेशीर अभिप्राय देणे, ज्याला प्रचलित भाषेत बँकेच्या ज्या सर्च रिपोर्ट म्हटला जातो, तो देणे कोणत्याही प्रकारचा गुन्हा येत नाही, गुन्ह्याच्या व्याख्येत येत नाही. तसेच या वकिलांनी कायदेशीर अभिप्राय दिल्यामुळे त्याच्यावर जर गुन्हा नोंद होत असेल तर हे चुकीचं आहे. अशा प्रकारे आम्ही युक्तिवाद केलेला होता आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून आम्हाला इचलकरंजी येथील न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. तसेच हा वकिलाने सल्ला दिला म्हणून गुन्हा नोंद होणे चुकीचा असल्यामुळे आम्ही उच्च न्यायालय मुंबई येथे सदरची फिर्याद रद्द होण्यासाठी FIR क्वॉशिंगसाठी लवकरच रिट पिटिशन दाखल करणार आहोत.